नमस्कार मित्रांनो, आत्ता मी आहे kalyanलाच, Mumbaiला. आणि जसं की तुम्ही मला चांगलं ओळखत असाल तर मी सॅटर्डे संडे नेहमी इकडे kalyanलाच मागे येतो, कारण का कोकणी market is bloody damn addicted for nature ना. तर इकडे थोडंफार असं मागं नेचर टाईप आहे. तर आता सकाळ झाले, रविवार आहे, तर बोललो इकडे इन्स्टाला तर स्टोरी टाकतच आहे, बट बोललो की थोडासा कंटेंट थोडा स्पेशल आहे इकडे, कारण का ना इकडे आलो ना, इकडे भात वगैरे बांधतायत. तर मला गावची वाईब आले, भात वगैरे आपण गावी आणायला जायचो. If you are Konkani then तुम्हाला चांगली रिलेट करू शकता माझ्या बोलण्याशी. तर इकडे आहे ना थोडंफार भात वगैरे सुकट टाकलं आहे. आता हे बांधलेत, वजी बांधलेत, म्हणजे भाताची जी वजी असतात त्याला वजी बोलतात. तर असं सांगण्यासारखं खूप सारे आहे वजी. म्हणजे माझा इंटेन्शन हे आहे की तुम्हाला कोकणातल्या प्रत्येक गोष्टी सांगून देणं. जसं की ह्याला वजी बोलतात, तर फाट्यांचा असेल तर गोयला म्हणतात, किंवा अजून अरे बरंच काय सांगणार आहे, जाऊ दे. तर असं कसं आहे माहिती आहे का, <laughs> असं कसं आहे, मला ॲक्च्युली फास्ट बोलायचं आहे, त्याच्यामुळे फ्लोमध्ये मी काय बोलतोय तर हे होऊन जातं. तर आता तिकडे भात कापतायत, काही जण वजी घेऊन जात आहेत, काही जण भात झोडतासुद्धा आहेत, आणि झोडून झाल्याच्यानंतर असे अडवी डालतात. तर पेंड्याची सुद्धा अडवी असते, भाताची सुद्धा अडवी असते, तर ही आपण बघूया. तर आता बॅक कॅमेरा सर्व एक्सप्लोअर करूया. तर let's begin the video. तर चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. थोडंफार असं नेचर आहे इकडे, जरा पाऊस वगैरे पडला ना लेट, माहिती आहे जसं की तुम्हाला, त्याच्यामुळे थोडंफार गवत उगवलं आहे किंवा भाजीपाला वगैरे केला I think so इकडे. तर दाळची भाजीसुद्धा आहे मध्ये मध्ये. आणि जसं की हे आडव्या बोललो आहेत ना, भाताच्या आहेत ना की पेंड्याच्या आहेत. आणि ॲक्च्युली तुम्हाला सांगू, ह्यांच्या माणसांची खूप घाई झाली आहे. सो आहे ना, याने ना पेंडा डालला आहे ना, डायरेक्ट वजीच्या वजीशी टाकून दिले, बट ते सिस्टमॅटिक अडवी टाईप डाळलं आहे, एकावर एक ठेवणं त्याला डाळणं असं म्हणतात, म्हणजे डाळून ठेवले असं वगैरे. तर तिकडे भात वगैरे सुकट टाकला आहे. त्याच्यानंतर आईला माझा आवाज एवढा मोठा आहे की लोकं घाबरतील, भात जोडायची टाकून घरात पळतील, म्हणतील कोण आला हा कोकणी म्हारक्या. तर हे बघा इकडे वजी वगैरे मला वाटते कालपासून हे सुकट टाकलेला होता भात. तर आत्ता ह्यांनी हे केलं आहे, वजी बांधली ती बघा. आता येणार पटापट पटापट आणि घेऊन जाणार. मला वाटतं ते काय करतात, जसं की घाई झाल्यावर नाही का, जागेवर शेतातच झोडतात, पत्रावली वगैरे पत्रावली नाही, बारदान वगैरे टाकून, तर तशा प्रकारे करतायत. कारण का तिकडे एक दादा होता, त्याच्याशी बोलणं झालं माझं, तर त्याने तसंच केलं, बोलतो आम्ही शेतातच झोडला कारण पाऊस वगैरे होता म्हणून. आणि इकडे I think भाजीपाला केला आहे, लाल माठसारखा नसतो का तसा वाला, मला वाटतं भाजीपाला की गवत आहे काय माहीत नाही, बट एवढे सिस्टमॅटिक पद्धतीने आहे म्हटल्यावरती ते भाजीपालाच असणार. आणि हां, भाजीपालाच आहे इकडे, मस्त भाजीपाला इकडे, वाव मस्त आहे की रात्री जायचं घेऊन जायचं. हे बघा, लास्ट टाइम तुम्हाला जसं की बोललो की ह्या आंब्यावरती आलो तुम्ही आंबे न्यायला. तर तिकडे भात झोडणं चालू आहे आणि इकडे भात सुकट सुद्धा टाकलेला आहे. तर सर्व सिस्टमॅटिक पद्धतीने दाखवत आहे. कीप वॉचिंग कोकणी म्हारक्या. हे बघा व्हिडिओ बघता बघता इकडे आयला इकडे साप बीप, अरे यार काय सांगू तुम्हाला, मला गावची वाई व्हिडिओ क्रेझीवाली येते ना की बघा मस्त अंगाला पोहोचणारा थंडगार हवा, आणि आजकाल थंडी पण पडायला लागली आहे ना. तर बघा इकडे भात म्हणजे कवल्या करून, ह्याला कवली करून म्हणतात, म्हणजे भात सुकट टाकले असतो तो सुकलेला आहे, त्याच्यानंतर असं बांधायचा बाकी फक्त त्यांना. तर कवली कवली करून ठेवले, ते एकत्र करतात ना त्याला कवली करून ठेवले असं म्हणतात. आणि तिकडे भाजीपाला पण लोकं करतात. आणि मला मेन जायचं आहे तिकडे त्यांच्याकडे, बट काय माहिती आहे का, ते भात मुली पण आहेत तिथे, तर ते त्यांना ऑकवर्ड वाटेल आणि मलासुद्धा, मला व्हिडिओ काढायला काय काय नाही, बट समोरच्याचासुद्धा विचार करणं गरजेचं आहे. सो त्यांना ऑकवर्ड वाटेल आणि जिथं सगळा भात पाडतील म्हणजे झोडून त्याच्यात काही भात ठेवतील तसंच. तर आपण व्हिडिओ काढूया नको काढूया बघूया, आपण इथनं लांबूनच दाखवतो, प्रयत्न करा. जस्ट मला वाटलं की त्यांना ऑकवर्ड वाटतंय की मी व्हिडिओ लगेच स्टॉप करेन. ओके, तर चला बघूया आता, पहिले स्टॉप करतो, त्याच्यानंतर तिथं जाऊन काढतो व्हिडिओ. आणि आता मी जसं की तुम्हाला सांगितलं की हे शेतातच भात झोडतात. आपण कसं घरी घेऊन जातो, जर एमर्जन्सी असेल तरच मग शेतात बाजार नको टाकून भात झोडतो, पण हे घेऊन कुठे जाणार? हे बाई Mumbai ला आहेत, पण यांची घरं थोडी एवढी मोठी असतात की ती घरी घेऊन जातील आणि झोडतील भात. मैं भी क्या काय क्रेझी ठहरा कोकणी_म्हारक्या. तर हे शेतातच झोडत असतील सगळे लोकं. आता मी त्यांना विचारले नाही, तर आता बघूया त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतो, if possible then बघूया त्यांच्या शब्दात कसं काय म्हणतात ते. So let's begin the video. अजून एक त्यांनी चहा बी आणली असेल तर मला देतील, फरसाण देतील, चहा देतील. जस्ट किडिंग हा, नाही तर तुम्ही म्हणाल की हा हावरा आहे वाटतं, त्याला एकसारखा कुठं ना कुठं खायचं बघत असतो, बट असं काय नाही, बघूया लेट्स. आणि भात आपण कसं, तुम्ही व्हिडिओज बघा, त्याच्यामध्ये आपले गावचे भात झोडण्याची पद्धत आणि इकडली भात झोडण्याची पद्धत. आणि आपण खाली नाही घेतो मांडीवरती, म्हणजे मांडीवरती आपण काय जातं वगैरे ठेवतो त्याच्यावर भात झोडतो. तर इथं जातं तर नाही डायरेक्ट ह्याच्यावरती, आता काय बोलता मला आठवत नाही, मांडीवरती सुवारी, हां बघितलं मला, I know everything, but आहे ना ते ह्याच्यामुळं खूप टाईम पडला ना, गॅप पडला आहे, त्याच्यामुळे मला असं आठवत नाही. तर मांडी आणि सुवारी आपल्याकडे दोन भात झोडण्याच्या पद्धती असतात, बट यांच्या डायरेक्ट सुवारी, आणि सुवारीला पण काय टेबल असतो, टेबलावरती जातं इथं ठेवतो आपण, बट ह्यांच्याकडे काय <laughs> हे होतं, काय होतं, तुम्ही ते लॉंग व्हिडिओ बघा यूट्यूबला येऊन. तर आपण लॉंग व्हिडिओमध्ये भेटू, बाय बाय. सध्या कारिंदा बघू काय ते, बट ते कडू होईल तोंड, जर कडू निघालं तर चांगलं असेल तर वेल अँड गुड. तर आता आपण तिकडे राहतो मागे, बट आता आलो आपण इकडे. तर आपले व्हिडिओ इथे संपूया, बाय बाय.